नमस्कार मित्रांनो, शुभ प्रभात. Exam Point या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला रेल्वे भरती संदर्भातील सामान्य विज्ञान या विषयाचे काही प्रश्न सांगणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब कराल. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे आणि हे प्रश्न सगळे रेल्वे भरतीत विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न आहे, म्हणून तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ ऐकायला हवा. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. बघा, प्रश्न क्रमांक एक, जहाजांच्या वेगात वाढ यावर आधारित आहे. तर यामध्ये तुम्हाला चार पर्याय दिलेले आहे. पर्याय क्रमांक अ आहे आर्किमिडीज तत्व, ब फॅरेडचा नियम, क फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम आणि ड न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे अ आर्किमिडीजचे तत्व. बघा, आर्किमिडीजचा सिद्धांत असा म्हणतो की एखादा पदार्थ द्रवरूप किंवा वायुरूप पदार्थात जर तरंगत असताना त्यावर खालून वर अशी एक प्रेरणा लागू होते, तिला उत्प्रेरणा असे नाव आहे व तिचे मूल्य पदार्थाने बाजूस सारलेल्या वायूच्या वजनाएवढे असते. तर हा सिद्धांत आर्किमिडीजने प्रस्थापित केलेला आहे. म्हणून जहाजांच्या वेगात वाढ यावर आधारित जो काही तत्व आहे ते आर्किमिडीजचे तत्व आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन, इंद्रधनुष्य पाण्याच्या थेंबांनी तयार होतो. बघा, तर यामध्ये पर्याय क्रमांक अ दिलेला आहे प्रकाशाचे परावर्तन, ब आहे प्रकाशाचे अपवर्तन, क आहे प्रकाशाचे परावर्तन आणि अपवर्तन आणि ड आहे प्रकाशाचे प्रसारण. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क प्रकाशाचे परावर्तन आणि अपवर्तन. बघा, परावर्तन म्हणजे प्रकाश जेव्हा गुळगुळीत पृष्ठावर आढळतो तेव्हा त्याचे परत येणे व अपवर्तन म्हणजे प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमातून प्रवास करणे. तर माध्यम तुम्हाला माहिती असेल, डेन्सर रेअरर असे माध्यम असतात, त्यांना मीडियमसुद्धा आपण म्हणू शकतो. आणि एका माध्यमातून म्हणजे रेअरर मीडियममधून ते डेन्सर मीडियममध्ये जर ट्रॅव्हल होत असेल प्रकाश तर त्याला अपवर्तन असे म्हणतात. आणि जर प्लेन पृष्ठभागावरून जर प्रकाश जेव्हा प्रकाशित होतो त्याला परावर्तन असे म्हणतात. जर सामान्यतः अशा चमकदार पृष्ठभागावर घडत असते जिथे प्रकाश केवळ परत येऊ देतो आणि त्यातून आत प्रवेश करू शकत नाही. तर बघा, म्हणूनच याचे बरोबर उत्तर आहे प्रकाशाचे परावर्तन आणि अपवर्तन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, एखाद्या वस्तूवर लावल्या जाणाऱ्या गुरुत्वाकर्षण बलाला काय म्हणतात? बघा, तर त्यामध्ये पर्याय अ दिलेला आहे ताण, ब जडत्व, क वजन आणि ड काम. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे क वजन. तर <clears throat> गुरुत्वाकर्षणावर लावलेल्या बलाला वजन असे म्हणू शकतो. तर एखाद्या वस्तूवरील गुरुत्वाकर्षण बलाचे मापन जर करण्याचे असेल तर त्यासाठी वजन हा शब्द वापरला जातो. तुम्हाला माहिती असेल, आपण जर आपलं वेट मोजत असतो म्हणजेच काय, तर आपण आपलं वजन मोजत असतो. वजन ही एक सदिश राशीसुद्धा आहे जी गुरुत्वाकर्षणामुळे वस्तूवर लावलेल्या बलाच्या रूपांतरात प्र परिभाषित केली जात असते. ती वस्तूच्या वस्तुमानाच्या आणि गुरुत्वाकर्षणामुळे होणाऱ्या त्वरणाच्या गुणाकारा इतकी असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, सामान्य प्रकाश बल्बची जागा एल ई डी आणि सी एफ एल कशामुळे घेत आहे? बघा, आधी आपल्याकडे मोठा लाईट असायचा बल्ब, त्यामधून लाल प्रकाश पडायचा. पण आता जे आपल्याकडे एल ई डी किंवा बल्ब जे लावलेले असतात ते सी एफ एल बल्ब असे बल्ब आहे. त्यामुळे आपल्याला प्रकाश जो आहे तो पांढरा प्रकाश मिळत असतो आणि सगळ्यांच्याकडेच हे एल ई डी आणि सी एफ एल बल्ब लावलेले असतात, कारण यामुळे आपली ऊर्जा बचतसुद्धा होत असते. तर बघा, यामध्ये पर्याय क्रमांक अ दिलेला आहे तुम्हाला ऊर्जा कार्यक्षमता, ब आहे ताकद, क आहे सहज उपलब्धता, ड आहे सोयीस्कर विल्हेवाट. तर यामध्ये आहे पर्याय क्रमांक अ ऊर्जा कार्यक्षमता. तर बघा, कार्यक्षमता, ऊर्जा कार्यक्षमता म्हणजे काय, तर बल्ब आणि सी एफ एल बल्ब जे बहुतेक ऊर्जा उष्णतेमध्ये निर्माण करत असतात, तर एल ई डीच्या स्पर्शात थ एल ई डी हा थंड असतो. बघा, तुम्ही हात लावला तरी गरम होणार नाही, तो थंडच राहतो किती वेळ चालू असला तरी. त्यामुळे ऊर्जा जी आहे ते कमी वाया जाते किंवा आपण इलेक्ट्रिसिटीला वाचवू शकतो. याचा अर्थ हा तुमचे एअर कंडिशनरच्या उष्ण हवामानात सुद्धा जास्त वेळ काम करू शकतो. तर त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच. बघा, शंभर वॅटच्या दिव्याचा प्रकाश उत्पादन प्रति वॅट पंधरा लुमेन आहे, तर त्याची प्रकाशमानता तीव्रता किती आहे? तर यामध्ये तुम्हाला पर्याय क्रमांक अ दिलेला आहे एकशे वीस कॅन्डेला, ब दिलेला आहे एकशे बावीस कॅन्डेला, क दिलेला आहे एकशे तेवीस कॅन्डेला आणि ड आहे एकशे अठरा कॅन्डेला. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे एकशे वीस कॅन्डेला. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, काचेपासून काचेपासून हवेत जाणाऱ्या प्रकाशाचा गंभीर कोन किमान असेल. तर बघा, यासाठी आहे प्रश पर्याय क्रमांक अ लाल रंगासाठी, ब हिरव्या रंगासाठी, क पिवळ्या रंगासाठी आणि ड जांभळ्या रंगासाठी. तर याचे बरोबर उत्तर आहे जांभळ्या रंगासाठी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, चुंबकीय प्रवासाचे एस आय परिमाण युनिट आहे. तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे मॅक्सवेल, ब दिलेला आहे गॉस, क दिलेला आहे टेस्ला आणि ड आहे बेवर. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड बेवर. <clears throat> चुंबकीय प्रवासाचे एस आय परिमाण युनिट जे आहे त्यांना बेवर असे म्हणतात.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आठ, स्थिर गतीने फिरणाऱ्या वस्तूचा अंतर काळ आलेख आहे. तर यामध्ये पर्याय अ आहे बिंदू, पर्याय ब वर्तुळ, पर्याय क सरळ रेषा, पर्याय ड वक्र. तर याचे बरोबर उत्तर आहे सरळ रेषा. जी काही स्थिर गतीने फिरणाऱ्या वस्तूंचे अंतर आणि वेळ यांचा आलेख जो असतो हा सरळ रेषेत असतो. बघा, स्थिर गतीने फिरणाऱ्या वस्तूंचा अंतर आणि आलेख हा सरळ रेषेमध्ये असतो. तर ह्या सरळ रेषेचा उतारा सुद्धा याला आपण म्हणू शकतो. स्थिर गती ही शून्य असेल तर रेषा ही क्षितिज सुद्धा असते. स्थिर गतीने फिरणाऱ्या आणि नंतर विश्रांती घेत असलेल्या वस्तूंसाठी अंतर्वेळ आलेखाने सकारात्मक उतार असलेली सरळ रेषा आणि त्यानंतर क्षैतिज रेषा दर्शवली जाते. तर त्यानंतर आहे पर प्रश्न क्रमांक नऊ, एका द्रावणात हायड्रोजन आयनांचे प्रमाण प्रति लिटर दहा पॉईंट पाच ग्रॅम रेणू असते, तर या द्रावणाला पी एच किती असेल? तर बघा, हायड्रोजन ज्याच्यामध्ये प्रेझेंट असतो, हायड्रोजन आयन जर आहे तर तिथे ॲसिड्स आपण त्यांना म्हणू शकतो आणि ॲसिडचा पी एच व्हॅल्यू कधीही सातपेक्षा हे कमी असतो. म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात इतका जो पी एच व्हॅल्यू असेल सहापर्यंत हा ॲसिडचा व्हॅ पी एच व्हॅल्यू असू शकतो. तर बघा, यामध्ये पर्याय क्रमांक अ दिलेला आहे सहा, ब दिलेला आहे पाच, क दिलेला आहे सात आणि ड दिलेला आहे आठ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब पाच. म्हणजे एका द्रावणात जर हायड्रोजन आयनांचे प्रमाण दहा पॉईंट पाच लिटर जर असेल तर त्याचा पी एच व्हॅल्यू हा पाच असू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा, ते डाल्टनच्या सिद्धांतावर आधारित आहे. तर काय आहे डाल्टनच्या सिद्धांतावर आधारित? त्यामध्ये पर्याय क्रमांक अ दिलेला आहे रासायनिक संयोगाचे नियम, ब स्थिर प्रमाणांच्या नियमावर, त्यानंतर क आहे वस्तुमान संवर्धनाच्या नियमावर आणि ड आहे ऊर्जेच्या संवर्धनाच्या नियमावर. तर याचे बरोबर उत्तर आहे रासायनिक संयोगाचे नियम. तर रासायनिक संयोगाचे नियम जे आहे ते डाल्टनच्या सिद्धांतावर आधारित असतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा, ऑप्टिकल कॅरेक्टर रीडर हे कोणत्या प्रकाराचे उदाहरण आहे? तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे आउटपुट उपकरणे, ब इनपुट उपकरणे, क इंटरफेस डिव्हाइस, ड स्टोरेज डिव्हाइस. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे यामध्ये बरोबर उत्तर आहे इनपुट उपकरणे. बघा, ऑप्टिकल कॅरेक्टर रिकॉग्निशन किंवा ऑप्टिकल कॅरेक्टर रीडर हे सुद्धा याला म्हटले जातात आणि हस्तलिखित किंवा मुद्रित मजकुरीच्या प्रतिमांचे मशीन एन्कोड केलेल्या मजकुरात इलेक्ट्रॉनिक किंवा यांत्रिक रूपात आहे. तर ते मग ते स्कॅन केलेल्या दस्तऐवजातून दस्तऐवजाचा फोटो किंवा दृश्य फोटो किंवा उपशीर्षक मजकुराच्या सुपर इम्पोज केलेल्या मजकुरातून प्रतिमा ह्या सगळ्यांचा रीडर करण्यासाठी हे डिव्हाइस वापरले जाते. म्हणून ऑप्टिकल कॅरेक्टर रीडर हे एक इनपुट उपकरणे आहेत. तर त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बारा, सोडियम कार्बोनेटचे रासायनिक सूत्र काय आहे? तर बघा, सोडियम कार्बोनेटचे रासायनिक सूत्र यामध्ये पर्याय अ दिलेला आहे N A three C O two, ब आहे N A two C O three, क आहे N A C O three आणि ड आहे N A C O two. बघा, कार्बोनेट म्हटलेलं आहे तर कार्बोनेट हे सी ओ थ्री असतात, म्हणून इथे फॉर्म्युला जो आहे सोडियम कार्बोनेटचा तर त्याचा N A two C O three हा फॉर्म्युला आहे. एन ए टूला बॅलन्स करावं लागतं सी ओ थ्री सोबत, तेव्हाच ही रिॲक्शन फॉर्म होते. मग सोडियम कार्बोनेट हे एक रासायनिक सूत्र आहे आणि त्याचा फॉर्म्युला जर बघितला तर N A two C O three आहे, म्हणून पर्याय क्रमांक ब हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेरा, इथर आणि बेन्झीन वेगळे करता येतात का? हो, इथर आणि बेन्झीन वेगळे करता येतात, पण कसे? तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे गाळण्याद्वारे, आपण याला गाळून वेगळे करू शकतो का? त्यानंतर ब दिलेला आहे ऊर्ध्वपातन करून, क दिलेला आहे उदात्तीकरणामुळे आणि ड दिलेला आहे काहीही नाही. तर बघा, यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, ऊर्ध्वपातन करून. बघा, ऊर्ध्वपातन ही एक उद-, अवस्था सुद्धा आपण याला म्हटले जाते. तर यामध्ये जे काही, अ, वायुरूपाचा जर बदल करायचा असेल तर, अ, सपोज, अ, ठोस अवस्थेतील पदार्थ जर असेल किंवा तरल अवस्थेतील पदार्थ जे असेल, म्हणजे द्रवरूपात किंवा स्थायू रूपात जर पदार्थ असेल तर त्याचे डायरेक्ट वाफेमध्ये रूपांतर जर करायचे असेल तर या प्रक्रियेला ऊर्ध्वपातन प्रक्रिया सुद्धा म्हटले जाते. ही एक भौतिक रासायनिक प्रक्रिया आहे. तर ऊर्ध्वपतनाची काही उदाहरणे अशी आहे की कापूर जो आहे हा ठोस आहे, म्हणजे स्थायू अवस्थेत आहे आणि कापुराचे डायरेक्ट वायूमध्ये रूपांतर होतात, याला ऊर्ध्वपातन क्रिया अशी म्हटले जाते. अमोनियम क्लोराईड जो आहे, अमोनियम क्लोराईडचे लगेच गॅसमध्ये रूपांतर होणे याला ऊर्ध्वपातन क्रिया म्हटले जाते. आयोडीन जे आहे, नमक किंवा सॉल्ट आपण त्याला म्हणू, तो सॉलिड आहे आणि सॉलिडमधून तो डायरेक्ट, अ, वेपरमध्ये जर त्याला आपल्याला कन्वर्ट करायचं आहे त्याला ऊर्ध्वपातन क्रिया म्हटल्या जाते. समजलं? तर त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौदा, सी ए एच टूमध्ये एचचा ऑक्सिडेशन क्रमांक किती आहे? तर सी ए एच टूमध्ये एचचा ऑक्सिडेशन क्रमांक हा मायनस वन आहे.
हा मायनस वन आहे. बघा, कॅल्शियम हायड्रॉक्साईडमध्ये कॅल्शियम सी ए जो आहे तो प्लस टू असतो, सी ए पॉझिटिव्ह चार्ज असतो सी एवर आणि इथे हायड्रोजन जो आहे हा हायड्रोजनवर निगेटिव्ह चार्ज असतो. तर याचा ऑक्सिडेशन क्रमांक हा तसा तर प्लस वन असतो. बघा, हायड्रोजन हा प्लस वनमध्येच असतो कधी पण, इथे C A H two H two हा मायनसमध्ये आहे म्हणून याचा क्रमांक हा मायनस वन असा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा, युरियाची वस्तुमान संख्या N A two C O N H two असेल. बघा, युरियामध्ये जो काही कार्बन आहे दिसत आहे तुम्हाला, कार्बन, नायट्रोजन, त्यानंतर ऑक्सिजन आणि हायड्रोजन असे वेगवेगळे घटक आपल्याला कंबाईन फॉर्ममध्ये दिसत आहे, म्हणजे यांचं कंपाऊंड दिसत आहे. तर बघा, यामध्ये पर्याय दिलेला आहे अ चाळीस, ब पन्नास, क साठ आणि ड सत्तर. तर युरियाचे वस्तुमान कसे काढतात? बघा, वस्तुमान काढण्यासाठी आपल्याला प्रत्येक एलिमेंटचा, प्रत्येक ॲटमचा ॲटॉमिक नंबर माहिती पाहिजे. सपोज नायट्रोजन आहे आणि नायट्रोजनचा ॲटॉमिक नंबर हा सेवन असतो. तर नायट्रोजनचा ॲटॉमिक नंबर सेवन असेल तर आपल्याला वस्तुमान काढण्याचा फॉर्म्युला माहिती पाहिजे, म्हणजेच मॉलिक्युलर मास काढण्याचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. तर यासाठी आपल्याला याचा फॉर्म्युला जर माहिती असेल तर याचा फॉर्म्युला आहे प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन. आता बघा, प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन, जेवढे इलेक्ट्रॉन्स इथे प्रेझेंट असतात, ॲटॉमिक नंबर म्हणजे काय, तर याच्याकडे इलेक्ट्रॉन जेवढे प्रेझेंट आहे तेवढे. बघा, याच्याकडे इलेक्ट्रॉन किती प्रेझेंट आहे तर सात. जेवढे इलेक्ट्रॉन इथे प्रेझेंट असतात तेवढेच प्रोटॉनसुद्धा इथे प्रेझेंट असतात. म्हणजेच प्रोटॉन किती असणार आहे तर प्रोटॉन असणार आहे सेवन आणि न्यूट्रॉनसुद्धा तेवढेच असतात, म्हणजे न्यूट्रॉनसुद्धा असणार आहे सेवन. तर सात आणि सात मिळून होतात चौदा. तर नायट्रोजनचा जर आपल्याला ॲटॉमिक मास काढायचा असेल किंवा नायट्रोजनचे जर वस्तुमान काढायचे असेल तर टोटल नायट्रोजनचे वस्तुमान येतात चौदा. असं करून आपल्याला सगळ्यांचे वस्तुमान काढायचे, म्हणजेच नायट्रोजन, हायड्रोजन, कार्बन, ऑक्सिजन या सगळ्यांचं आपल्याला वस्तुमान काढून त्या सगळ्यांची बेरीज करणे म्हणजेच या पूर्ण युरियाचे वस्तुमान होते. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क, पर्याय क्रमांक क साठ. ओके, त्यानंतर बघा, तर या प्रश्नामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क साठ. तुम्हाला जर वस्तुमान कसे काढायचे याविषयीची जर माहिती पाहिजे असेल तर आपण यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवू शकतो. तर बघा, यामध्ये दोन अमाइड गट आणि एक कार्बोनिल गट सुद्धा आपल्याला दिसतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सोळा, सौर ऊर्जा कशापासून निर्माण होते? तर सौर ऊर्जा यामध्ये पर्याय दिलेला आहे संलयन प्रक्रियेमुळे, ब विखंडन प्रक्रियेमुळे, क ज्वलन प्रक्रियेमुळे आणि ड यापैकी एकही नाही. तर बघा, याचे बरोबर उत्तर आहे संलयन प्रक्रियेमुळे. सौर ऊर्जा ही संलयन प्रक्रियेमुळे तयार होत असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सतरा, गुणसूत्रांचा संबंध कशाशी आहे? बघा, आपल्या शरीरामध्ये प्रत्येक पेशींमध्ये हे गुणसूत्र असतात. आता पेशी ह्या आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी आढळतात. त्यामध्ये दोनशे वीस प्रकारच्या पेशी आपल्या शरीरामध्ये आहे आणि प्रत्येक पेशीमध्ये गुणसूत्रांच्या जोड्या असतात. तर गुणसूत्र हे अनुवांशिकरित्या आपल्या शरीरामध्ये काही गुणधर्म आहे यांचे संक्रमण करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे श्वसन प्रक्रियेमध्ये गुणसूत्रांचा उपयोग असतो आणि ब दिलेला आहे आत्मसात करण्यामध्ये, क अनुवांशिक गुणधर्माचे संक्रमण आणि ड पोषण. तर या पोषण, श्वसन आणि आत्मसात करणे यामध्ये गुणसूत्रांचा काही एक संबंध नसतो. तर यामध्ये पर्याय क्रमांक क आहे अनुवांशिक गुणधर्माचे संक्रमण. म्हणजे आपल्या पॅरेंट्सकडून आपल्याला केसांचा रंग, त्वचेचा रंग किंवा आपली उंची किंवा आपली बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत किंवा आपले दिसणे ह्या सगळ्या काही गोष्टी आहे हे आपल्याला अनुवांशिकरित्या मिळालेले असतात. म्हणजे आपल्या आईवडिलांकडून, आपल्या आजी आजोबांकडून हे जे काही गुणसूत्र असतात हे ट्रान्सफर होत असतात आणि त्यांच्यामुळे आपल्याला त्यांच्यासारखा रंग आणि त्यांच्यासारखे आपले डोळे, केस, हाईट हे सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठरा, मानवी शरीराच्या पेशींमध्ये रिकामी जागा मानवी शरीराच्या पेशींमध्ये आढळतात. बघा, अ एकवीस जोड्या गुणसूत्र, ब गुणसूत्रांच्या बावीस जोड्या, क गुणसूत्रांच्या वीस जोड्या आणि ड गुणसूत्रांच्या तेवीस जोड्या. बघा, आपल्या शरीरामध्ये, मानवी शरीरामध्ये पेशींमध्ये गुणसूत्राच्या एकूण तेवीस जोड्या आढळतात. तर त्यामध्ये बघा तेवीस जोड्या म्हणजे सेहेचाळीस, फोर्टी सिक्स गुणसूत्र आपल्या एका पेशीमध्ये असतात आणि त्यामधील बावीस गुणसूत्र जे असतात त्याला नॉर्मल गुणसूत्र आपण म्हणू शकतो. ट्वेंटी टू पेअर्स जे आहेत ते नॉर्मल असतात आणि एक जी पेअर असते ते सेक्स क्रोमोझोम आपण त्यांना म्हणू आणि त्यामुळेच आपले जे जेंडर असतात ते फाइंड केले जातात. तर यासाठी आपल्या पेशींमध्ये, प्रत्येक पेशीमध्ये हे तेवीस जोड्या गुणसूत्रांच्या असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणावीस, यकृताचे कार्य काय किंवा यकृत काय कार्य करतो? बघा, अ श्वसन करतो, ब उत्सर्जन करतो, क अभिसरण करतो आणि ड पचन करतो. बघा, यकृत हा श्वसन प्रक्रियेमध्ये तर आपले लंग्स काम करत असतात, तर यकृत हे आपल्या शरीरामध्ये पचन करण्याचे काम करत असतं.
तुम्हाला माहिती असेल, यकृत हा मानवी शरीरातील एक महत्त्वाचा एक अविभाज्य घटकसुद्धा आपण याला म्हणू शकतो. हा जे आपल्या रक्तामध्ये रासायनिक जी पातळी आहे, रक्तामध्ये जी काही रासायनिक पातळी असते त्याला नियंत्रित करण्याचे काम करतो. आपल्या शरीरामध्ये जे काही पित्त आहे पित्ताचे उत्पादन करण्याचे काम करतो. रक्तातील विषारी पदार्थ काढून टाकण्याचे कामसुद्धा आपले यकृत करत असतो. पोषक घटकांचे चयापचय करणे, आपल्या शरीरामध्ये जे काही पोषक घटक आहे किंवा आपण जे काही भाजीपाला खातो किंवा जे काही अन्न खातो या अन्नामधून जे काही पोषण आपल्याला मिळत असते यांच्यातून जे काही पोषण तत्व आहे हे काढून घेण्याचे कामसुद्धा आपले यकृत करत असतो. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक जे काही क्षमता आहे हे वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला यकृत मदत करतो. त्यानंतर प्रोटीन संश्लेषित करणे, आपल्या शरीरामध्ये जे काही प्रोटीन आहे या प्रोटीनचं संश्लेषण करणे, साठवून ठेवणे, तसंच आपल्या शरीरामध्ये ते प्रोटीन पाठवणे या सगळ्यांचं कामसुद्धा आपले यकृत करत असतो. आणि जे काही आपल्या पाचनासाठी रासायनिक क्रिया आहे किंवा आपल्या शरीरामध्ये जे काही रासायनिक बदल होणे महत्त्वाचे असते हे सगळे रासायनिक बदल करण्याचे कामसुद्धा आपले यकृत करत असतो. म्हणजे आपल्या पचन संस्थेमध्ये ज्या काही महत्त्वाचे घटक आहे किंवा जे काही महत्त्वाच्या घटना आहे ह्या घडण्यासाठी यकृत हे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक वीस, अन्नाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? बघा, प्रश्न विचारलेला आहे, चुकीचे विधान ओळखा. तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे, हा एक अजैविक पदार्थ आहे. ब ते रासायनिक अभिक्रिया देते. क हा एक सेंद्रिय पदार्थ आहे. ड ते आपल्याला ऊर्जा प्रदान करते. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण अन्न खाल्ल्यानंतर आपल्याला अन्नामधून ऊर्जा तर मिळणारच. त्यानंतर हा एक सेंद्रिय पदार्थ आहे, याचे विघटन होणारच. त्यानंतर ब ते रासायनिक अभिक्रियासुद्धा, अन्न खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये रासायनिक अभिक्रियासुद्धा होते. म्हणजेच आपल्या शरीरामध्ये अन्न खाल्ल्यानंतर त्यामधून ग्लुकोज काढणे आणि त्यामधून आपल्या अन्नाचे पोषण तत्व काढणे ह्या सगळ्या रासायनिक अभिक्रियासुद्धा आपल्या शरीरामध्ये होत असतात. तर याचे म्हणजे चुकीचे विधान म्हणजे पर्याय क्रमांक अ हा एक अजैविक पदार्थ आहे. हा एक अजैविक पदार्थ नाही तर हा जैविक पदार्थ आहे. म्हणूनच पर्याय क्रमांक अ हे अतिशय बरोबर उत्तर आहे. चला तर मग मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.